नमस्कार, मी अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या मंत्रामध्ये खूप जास्त शक्ती असते याविषयी दुमत नाही. आपल्या शास्त्रामध्ये जे मंत्र सांगितले आहेत ती मंत्रसाधना जर आपण केली, मंत्र जर जर आपण केला तर आपल्याला इच्छित फळाची प्राप्तीही होऊ शकते. एवढी शक्ती या मंत्रांमध्ये असते. नोकरीमध्ये प्रगती हवी असेल, तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती हवी असेल, तुम्ही ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये असाल त्या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला प्रगती हवी असेल तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तो कसा म्हणायचा आहे, किती वेळेस म्हणायचा आहे याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शास्त्रामध्ये जे आपल्याला मंत्र सांगितले आहेत की हे तुम्हाला मिळवायचं असेल तर हा मंत्र म्हणा, ही साधना करा, ती उपासना करा, हे सगळं आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टीचं वर्णन आलेलं आहे. तुम्ही शाबरी मंत्र देखील ऐकले असाल की शाबरी मंत्र देखील असतात आणि ते देखील साधना केल्यामुळे शाबरी मंत्र देखील सिद्ध होतात आणि सिद्ध मंत्र कधीही काम करतात. आणि मी एक व्हिडिओ देखील बनवला होता की काही काही जे मंत्र असतात ते आपल्याला गुरुशिवाय म्हणायचे नसतात, म्हणजे गुरुच्या सानिध्यातच गुरुदीक्षा घेऊनच आपल्याला काही मंत्र हे बोलायचे असतात. परंतु काही मंत्र असे देखील असतात की आपण ते इझिली आपल्या घरामध्ये बसून त्याचं अनुष्ठान करून आपण इझिली मंत्र हे म्हणू शकतो. तर जे गुरुच्या सानिध्यात जे मंत्र म्हणायचे असतात, जसं की शिवपंचाक्षरी, शिवषडाक्षरी मंत्र हे आपण गुरुदीक्षा घेतल्याशिवाय म्हणायचे नसतात. किंवा अनेक असे जे मंत्र आहेत की जे गुरुदीक्षा घेतल्याशिवाय आपण ते मंत्र म्हणू नये. म्हणजे त्या मंत्राचं यासाठी म्हणू नये की त्या मंत्राची शक्ती खूप असते आणि ती आपण गुरुकुनच घेऊन योग्य पद्धतीनंच मंत्र हे म्हणण्या म्हणण्यात आले पाहिजे. म्हणजे मंत्र म्हणण्याची देखील एक योग्य पद्धत असते आणि आपले जे गुरु असतात, एक चांगले गुरु आपण जे करतो ते गुरु आपल्याला मार्गदर्शन करत असतात की आपण मंत्र कसे म्हणायचे आहेत ते. काही मंत्र हे असे असतात की आपण ते घरच्या घरी माळ जप करून आपण मंत्र हे म्हणू शकतात आणि काही काही मंत्र खूप सव्वा लक्ष म्हटल्याच्या नंतर देखील सिद्ध होतात की काही काही मंत्र हे सव्वा लक्ष म्हणावं लागतात तेव्हा ते मंत्र सिद्ध होतात. परंतु काही काही मंत्र हे लगेचच सिद्ध देखील होत असतात, म्हणजे आपली कार्यपूर्ती होते, आपली इच्छापूर्ती होते. तर असाच एक मंत्र आहे जो मी तुम्हाला आज सांगणार आहे की तुम्हाला नोकरीविषयी काही प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला प्रगती हवी असेल, तुमच्या व्यवसायात प्रगती हवी असेल किंवा तुम्ही जे ज्या कुठल्या क्षेत्रामध्ये असेल त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जर का प्रगती हवी असेल तर आज मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे तो तुम्ही एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे, रोज एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. आणि हा मंत्र तुम्ही देवासमोर बसून म्हणजे थोडा वेळ द्यायचा आहे, देवासमोर बसूनच तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे, माळ जप करतच तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. तुमच्याकडे जर का कमळगट्ट्याची माळ असेल तर खूप चांगलं, तुम्ही कमळगट्ट्याच्या माळीवरती म्हणू शकता किंवा साधी तुळशीची माळ असेल, कमळगट्ट्याची माळ नसेल, तिच्या माळीवरती देखील तुम्ही हा मंत्र जप म्हणू शकता. तर मी तुम्हाला सांगते, या मंत्रामध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं की श्री किती वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. तर मंत्र लक्षपूर्वक ऐका. ओम ह्रीं श्री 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 लक्ष्मी मम गृहे धनपुरे चिंता दुरे दुरे स्वाहा हा मंत्र आहे. हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवरती देखील देऊन टाकेल, पण या मंत्रामध्ये श्री किती वेळेस आहे मी तुम्हाला काउंट करून सांगते.
One two three four five six seven सात वेळेस आपल्याला श्री हा मंत्राचा उच्चार करायचा आहे. मी मंत्र परत सांगते. ओम ह्री श्री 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 लक्ष्मी मम गृहे धनपुरे चिंता दुरे दुरे स्वाहा हा मंत्र आहे. व्यापार, नोकरी किंवा कुठल्याही क्षेत्रात उन्नती प्राप्त करण्यासाठी या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा. तर हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. हा शाबरी मंत्र आहे. म्हणजे शाबरी मंत्राचं जे माझ्याकडे संग्रह आहे शाबरी मंत्र, आता हे खूप पुस्तक जुनं आहे, तुम्हाला यावरती नाव देखील व्यवस्थित दिसणार नाही, परंतु हे यामधले जे मंत्र आहेत हे आपण सिद्ध करू शकतो, अगदी घरच्या घरीच करू शकतो. म्हणजे आपल्याला कुठे अरण्यात वगैरे जाण्याची गरज नाही, कुठल्या गुरुदीक्षेशिवाय देखील आपण हे मंत्र हे सिद्ध करू शकतो. फक्त यासाठी काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे की आपण शाकाहारीच भोजन करायचं आहे. म्हणजे नियम असे साधे साधेच नियम जे आपण नेहमी पूजेमध्ये हे करतो ते आपल्याला शाकाहारीच भोजन करायचं आहे, सत्य बोलायचं आहे, आपल्या वाणीवरती देखील आपला ताबा असला पाहिजे, आपली वाणी ही शुद्ध असली पाहिजे आणि कुणाला आपल्याकडून कधीच त्रास होणार नाही, म्हणजे तसाही कधीच देऊ नये, परंतु मंत्र विशिष्ट मंत्र जप करत असताना कुणाला आपल्याकडून त्रास होणार नाही या गोष्टी आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर हे पुस्तक आहे, या या पुस्तकामध्ये हा जो ग्रंथच आपण म्हणूया किंवा पुस्तक देखील आपण याला म्हणू शकतो. तर पूर्ण अस्सल शाबरी मंत्राचा संग्रह यामध्ये दिलेला आहे. मी वेळोवेळी तुमच्यासोबत हे शेअर करेलच की यामधले काही जे महत्त्वाचे जे आहेत, काही काही मंत्र सव्वा लक्ष म्हणायचे आहेत, काही काही मंत्र अजून त्यापेक्षा जास्त म्हणायचे आहे, काही काही सव्वा लक्ष मंत्र जप करूही शकतील किंवा काही करू नाही शकणार. तर जे साधे सोपे मंत्र आहेत, ज्या मंत्र उच्चारल्यामुळे किंवा म्हटल्यामुळे आपल्याला आपल्या इच्छित फळाची प्राप्ती होणार आहे, हे नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे वेळोवेळी व्हिडिओमध्ये. तर आजचा जो मंत्र मी तुम्हाला सांगितला तो मंत्रामध्ये श्री आपल्याला सात वेळेस म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण हा मंत्र म्हणायचा आहे, असा एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. तुमच्या घरातल्या देवघरासमोर आसन टाकून तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे आणि हा मंत्र अत्यंत श्रद्धेने बोलायचा, म्हणजे मंत्रामध्ये खूप जास्त शक्ती असते, परंतु आपली श्रद्धा देखील तेवढीच महत्त्वाची आहे. तर अतिशय श्रद्धेने हा मंत्र बोला, मंत्राचा उच्चार करा, माळजप करा. तुम्हाला तुमच्या जे काही तुम्हाला ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, नोकरीविषयी असो किंवा व्यवसायाविषयी असो, त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश येईल. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असो तुम्हाला नक्कीच यश येईल. फक्त श्रद्धेने मंत्र जप तुम्ही नक्की करा, तुमच्या देवावरती देखील श्रद्धा ठेवा. तर हा मंत्र जप करा. मी हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील देऊन टाकेल, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन देखील हा मंत्र बघू शकता आणि तसा प्रकारे तुम्ही मंत्र जप करू शकता. तर तुमचं जे काही रिझल्ट असतील, तुम्ही तुम्ही हा मंत्र जप केल्याच्या नंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट सांगा, कारण की तुम्ही कमेंट केल्यामुळे देखील मला खूप मोटिवेशन मिळते की मी व्हिडिओ बनवला, तो कोणासाठी तरी कामी पडला आणि कुणाचं तरी चांगलं झालं, म्हणजे एका व्यक्तीचं जरी चांगलं झालं तरी देखील मला खूप जास्त आनंद होईल. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जो काही तुम्हाला मंत्र जप केल्याच्या नंतर तुम्ही कमेंट करा, परंतु कमेंट बॉक्समध्ये येऊन नक्की कमेंट करा की तुमचा तुम्हाला कसा अनुभव आला आहे, तुमची इच्छापूर्ती झाली की नाही. परंतु हा मंत्र जप करताना श्रद्धेने तुम्हाला मंत्र जप करावा लागणार आहे, एवढीच एक अट आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.